नमस्कार. आपल्याला इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत जे शैक्षणिक साहित्य आलेलं आहे त्यामध्ये ही आहे शतकपाटी, ह्या आहेत दशकच्या दांड्या, ह्या दशकच्या दांड्या आहेत आणि हे एकक सुटे आहेत. तर या साहित्याचा वापर करून आपल्याला मुलांना बेरीज वजाबाकी या संकल्पना छान प्रकारे शिकवता येतील. ही संख्या कोणती आहे रे स्वप्नील?
20.
20. आणि ही किती आहे?
19.
19. तर तू या दशक दांड्यामधले 20 म्हणजे किती घेशील सांग बरं? किती घ्यायला पाहिजेत?
2 दांडे.
2 दांड्या. आणि तुला द्यायचे आहेत त्याला 19, तर तू कसे देशील सांग बरं? 20 मधून 19 वजा करायचेत आपल्याला, तर याचा उपयोग करून आपण कसं करू शकतो? तुला 19 द्यायचे तर कसे देशील तू? हां, तू 10 म्हणजे एक दांडी दिलेली आहे आणि आता काय करशील तू?
9.
9 द्यायचे तुला, तर या दशक म्हणजे सुटे दिलेले आहेत मी तुला, तर त्यामधून किती देशील तू त्याला?
9.
मोठ्यानं मोज ना.
9.
9. हां, तू 19 त्याला दिलास, तर आता तुझ्याजवळ किती राहिलेला आहे?
1.
1. दाखव ना असं हातावर. 1. किती राहिलेला आहे? 1.
1.
तर अशा प्रकारे आपल्याला या दशक दांड्या, ही शतक पाटी आणि या सुट्याचा उपयोग करून बेरीज आणि वजाबाकी घेता येईल आपल्याला.
मॅडम, मी गुत्तच लावले.
ही संख्या किती आहे रे?
50.
50. आणि ही किती आहे? 20. तर तू याच्यामधल्या मला दाखव बरं किती दांड्या घेशील तू? 50 म्हणजे किती घेशील?
लनी.
ह्याच्यामध्ये 10 आहेत, तर किती घेशील तू? 50 म्हणजे किती झाले मोज की? 10, 20, 30, 40, 50.
30, 40, 50.
आणखी तुला बेरीज करायची आहे तर किती घेशील तू?
2.
अजून ह्या स्वप्नील तुला किती दांड्या देईल? 2 दांड्या देईल. हां, तर किती झालेले आहेत आता तुझ्याकडे मोज बरं.
70.
70. दाखव ना असे.
10, 20, 30, 40, 50, 60, 70.
70. म्हणजेच ह्या किती दांड्या आहेत? 7 दांड्या आहेत, है की नाही?
70.
4 आणि ह्या 3 7 दांड्या आहेत. तर अशा प्रकारे आपण या दशक दांड्याचा उपयोग करून आणि एकक सुट्याचा उपयोग करून आणि या शतक पाटीचा उपयोग करून संख्यांची बेरीज वजाबाकी करू शकतो, होय की नाही? आता नकुल तू करून दाखवायचं आहेस.
हो मॅडम.